सध्या महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक होऊन सत्तर टक्क्यांपर्यंत गेली आहे असा दावा करत त्याबद्दल आक्षेप घेणारी याचिका विकास गवळी यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली. त्यावर न्यायमूर्ती सूर्यकांत आणि जे बागची यांच्यासमोर आज सुनावणी झाली. पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षणाची मर्यादा कशी जाऊ शकते असा सवाल न्यायालयानं सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांना विचारला. याबाबत आता बुधवारी पुढची सुनावणी होणार आहे. दरम्यान पुन्हा एकदा न्यायालयानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला स्थगिती दिली तर या प्रश्नावरून सर्वच राजकीय पक्ष आणि कार्यकर्ते धास्तावले आहेत. विकास गवळी नामक व्यक्तीनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडून ते सत्तर टक्क्यापर्यंत गेल्याचा आक्षेप घेण्यात आलाय. त्यावर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी झाली. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि जे बागची यांनी हा आक्षेप गांभीर्यानं नोंदवून घेत राज्याच्या सॉलिसिटर जनरलना काही प्रश्न विचारले. बाठिया कमिशनच्या आधी काय स्थिती होती, या आयोगाचा अहवाल स्वीकारता येईल का नाही याबाबत अंतिम सुनावणीच्या वेळी निर्णय घेऊ, पण पन्नास टक्क्यांच्या वर आरक्षण जाता कामा नये असं मत आणि निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी नोंदवलं. दरम्यान काही ठिकाणी आरक्षण सत्तर टक्क्यापर्यंत जात असल्याचं ॲडव्होकेट नरेंद्र हुडा यांनी मान्य केलं. अशा परिस्थितीत सर्वोच्च न्यायालयानं या याचिकेवर बुधवारी पुन्हा सुनावणी घेतली जाईल असं स्पष्ट केलं. परिणामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पुन्हा एकदा वादग्रस्त ठरण्याची शक्यता आहे. त्यातून सर्वोच्च न्यायालयानं पुन्हा निवडणुकांना स्थगिती दिली किंवा फेर आरक्षणाचे आदेश दिले तर काय असे प्रश्न निर्माण झाले आहेत. शिवाय कदाचित संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पुन्हा लांबणीवर पडू शकते. त्यामुळं इच्छुक उमेदवार आणि राजकीय नेते मंडळी यांची धाकधूक वाढली आहे. आता बुधवारी सर्वोच्च न्यायालयातील सुनावणीकडे अनेकांचं लक्ष लागून राहिलंय.